आपण सादर करावा. त्या अगोदर ते परिवर्तन त्यांचे इतरही ग्रामस्थ.
दादा, तिथून थोडं मागे यावं लागेल तुम्हाला. थोडंसं ऍडजस्ट करा आजचे दिवस. उद्या मी येणार नाही तुमच्यावर. उद्या, उद्या नाही.
साऊंड ऑपरेटर, थोडा आवाज आणि समोरील सर्व गर्दीला साऊंड ऑपरेटर याची दक्षता घ्या की मागच्या बाजूला आवाज जायला हवा याची दक्षता घ्या. आणि समोरील जे सर्व चाहता वर्ग भाऊंचा उपस्थित झालाय त्यांना एक विनंती आहे, आपले सर्व पत्रकार बंधू या सभेचं live कव्हरेज करतायत, त्यांना कोणतीही अडचण होणार नाही याची दक्षता आपण सर्वांनी घ्यावी. सभेच्या सुरुवातीला सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित आहेत, सर्वांचं आदरणीय सुधाकर भाऊ घारे यांच्या वतीने सहर्ष स्वागत. या परिवर्तन सभेला आपण सुरुवात करतोय आणि परिवर्तन सभेचं प्रास्ताविक सादर करण्यासाठी मी विनंती करतोय आदरणीय एकनाथजी धुळे साहेबांना.
सुस्वागतम. आमदार पाहिजे, आमदार पाहिजे. शिवाजी महाराज यांच्या चरणी नतमस्तक होतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटने, सावित्रीबाई फुले आणि या पाच सहा पक्षांचे जे भावनामध्ये भाऊ भावाला, पत्नी आपल्या पतीला होती. ही सामाजिक जाणीव जपत ते प्रत्येक घरामध्ये रिक्षा ही रिक्षाच असली पाहिजे. मित्रांनो, अनेक जण रिक्षा ही रिक्षाच असली पाहिजे. मित्रांनो, अनेक जण पाहतो आपण जे डमी आपले काहीतरी होल्डिंग तयार करतात आणि तुम्हाला होणार आहेत. मित्रांनो, या अनुषंगाने आपल्याला सांगेल, वेळेला आपण मतदान ते काम करत असताना अनेक लोक आपल्याला काम करत असताना अनेक लोक आपल्याला संघर्षाच्या भूमिकेमध्ये आपल्याला येतील, आपल्या अंगावर येतील, पण त्यांना अंगावर घेण्याची कार्यकर्त्यांची आपल्या या सगळ्या झुंजार कार्यकर्त्यांच्या जिल्हा परिषदमध्ये उपाध्यक्ष म्हणून काम केलं. ते काम पद छोटं जरी असेल, ज्या भावबंधासाठी केलं नाही, तुम्ही केलं ते सगळं जनतेसाठी केलं, तुम्ही केलं ते लोकांच्या हितात असताना आपल्याला येणारी जी 20 तारखेची निवडणूक असताना आपल्याला येणारी जी 20 तारखेची निवडणूक आहे ती अतिशय चांगल्या पद्धतीने, कारण अनेक आपले वक्ते आहेत ते बोलणार आहेत, पण मी पुन्हा आपल्याला विनंती करीन का आपण पाहत असताना भाऊंचं काम सगळ्यांपर्यंत पोहोचले.
सन्माननीय धर्मा निरगुडा, युवा कार्यकर्ते, जो युवा मंच सुधाकर भाऊ, युवा कार्यकर्ते, जो युवा मंच सुधाकर भाऊ घारे यांच्या वतीने अनेक कार्य.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय भाऊ, आपण सर्व छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये राहतोय, राहतोय ना? हो, खरं राहतोय ना? तुम्हालाही त्याबद्दल प्रश्न पडलाच असेल की आपण या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये राहत असताना इथे ज्या पद्धतीने चालू असलेलं हे जे सगळंच समाजकारण, राजकारण या पद्धतीचं असं चालू आहे की कुठेतरी हुकुमशाही, कुठेतरी कोणाला तरी दबावाखाली आणलं जात आहे. या सगळ्या गोष्टी आपल्याला मोडीत काढायच्या आहेत. परंतु या सगळ्याचं एकच, मला एकच म्हणायचं की या सगळ्याचं आपल्याला उत्तर म्हणजे सुधाकर भाऊ घारे हेच आहेत. आणि या सगळ्यामध्ये मला एकच सांगायचं, यामागचं कारण असे की इथे वाढती बेरोजगारी, वाढत्या तरुणांच्या समस्या, आपल्या भागात या कळंब जिल्हा परिषद वार्ड असेल, पाथरज जिल्हा परिषद वार्ड असेल, दुष्काळग्रस्तांच्या कितीतरी समस्या आहेत. कोणीतरी गेल्या 5 वर्षांपूर्वी सांगितलं होतं, मी स्वतः आल्यावर, मी निवडून आल्यावर मी तुमच्या भागामध्ये जे आपल्याकडे वाहणारी जी पेज नदी आहे त्या पेज नदीचं पाणी मी पाथरज जिल्हा परिषद वार्ड तसेच कळंब जिल्हा परिषद वार्डमध्ये फिरवण्याचं काम प्रथमतः काम करणार आहे, हे कोणीतरी आपल्याला सांगून गेलं होतं. दिसलंय कोणाला हे काम? दिसलंय भाऊ? आजपर्यंत दिसलंय कोणाला काम? तुम्ही तरी माझ्यापेक्षा जास्त फिरत असाल मतदारसंघामध्ये, कधी कोणाला हे काम दिसलंय का? मग उगाचच्या बाता मारायच्या फक्त आणि मतदार गोळा करायचा, हा कुठेतरी आपल्याला एक आपण स्वतःहून या गोष्टी कमी केल्या पाहिजेत. त्यासाठी एकमेव उत्तर म्हणजे सुधाकर भाऊ घारे. कारण एकही कुठल्याही संविधानिक पदावर नसताना आदरणीय सुधाकर भाऊ घारे यांनी ज्या काही गोष्टी केलेल्या आहेत, समाजासाठी जी कामं केलेली आहेत, गोरगरिबांना त्यांनी जी काही मदत केलेली आहे, आजपर्यंत असा कुठलाही गोरगरीब व्यक्ती किंवा सामान्य व्यक्ती असा एका शब्दात पण बोलू शकत नाही की मी गेलोय आणि मला सुधा भाऊंकडून कोणत्याही प्रकारची अशी आर्थिक मदत असेल किंवा कुठल्या तरी मदतीचा हात भाऊंनी माझ्या खांद्यावर ठेवलेला नाही, असा एकही व्यक्ती आपल्याला सापडणार नाहीये. कारण की हा जनतेतून मोठा झालेला माणूस आहे, हा जनतेमधून वावरून मोठा झालेला माणूस आहे. तो असा कोणाचा भाईगिरी गुंडगिरी करून झालेला मोठा माणूस नाहीये की याच्याकडून हप्ते घे, त्याच्याकडून हप्ते घे, असं काही करून झालेला माणूस नाहीये. म्हणून आपल्याला येत्या निवडणुकीला सुधाभाऊंना निवडून द्यायचंय, भरघोस मतांनी निवडून द्यायचंय.
आपली निशाणी, आपली निशाणी. येत्या 20 तारखेला आपण सर्व मतदार बंधू भगिनींनी एकच गोष्ट लक्षात घ्यायची आहे, आपल्या 7 नंबरचं रिक्षाचं बटन दाबून सुधाकर भाऊ घारे यांना भरघोस मतांनी विजयी करायचंय. धन्यवाद.
धन्यवाद. मी विनंती करतोय पुंडलिकजी शिनारे साहेब आणि त्याचबरोबर सन्माननीय रवी भोईर साहेबांना की आपण देखील मंचावरती यावं. तदनंतर आम आदमी सन्माननीय रवी झांजे साहेब, आपणास विनंती की आपण देखील मंचावरती यावं. तदनंतर आम आदमी पार्टीचे डॉक्टर रियाज पठाण, प्रदेश सचिव यांना विनंती की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
प्रथमतः छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो. मंचावर उपस्थित आमचे लाडके फिक्स आमदार माननीय सुधाकरजी घारे, मंचावर उपस्थित सर्व पदाधिकारी, सन्माननीय व्यासपीठ आणि इथे जमलेल्या सर्व नागरिकांनो, मित्रांनो, आगामी निवडणूक ही निवडणूक फक्त विधानसभेची निवडणूक नाहीये, तर ही निवडणूक या महाराष्ट्राच्या विकासाच्या अनुषंगाने अतिशय महत्त्वाची निवडणूक आहे. ही बाब आपण सर्वजण लक्षात घ्या. कर्जत खालापूरचा जर सर्वांगीण विकास हवा असेल तर माननीय सुधाकर भाऊ घारे हेच एक सक्षम पर्याय आपल्यासमोर उपलब्ध आहे, यात कोणतीही शंका नाही. आपले जे प्रस्थापित होते त्यांनी 5 वर्ष, मागील 5 वर्षात केलेली 5 कामे जर त्यांना आपण विचारली तर ते बोलतील का ह्या चौकामध्ये मी ही सृष्टी बनवली, त्या चौकामध्ये ही सृष्टी बनवली, इथं हे सुभोषीकरण केलं, तिथं ते सुभोषीकरण केलं. अहो, सुभोषीकरण म्हणजे विकास नाही हो. मित्रांनो, कर्जत खालापूर विधानसभेतून, खालापूर तालुक्यातून ह्या राज्यातील एक सर्वात मोठा घाट रस्ता जातो. त्या घाट रस्त्यामध्ये दररोज अपघात होत असतात, तिथे कित्येक लोकांचा जीव जातो. त्या घाट रस्त्याच्या जवळपास एक अत्याधुनिक हॉस्पिटल असायला हवं, जिथे ब्रेन सर्जरी सुद्धा होऊ शकतात, परंतु आपल्या प्रस्थापितांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. मित्रांनो, आपला कशेळे भाग असेल किंवा कर्जतचा ग्रामीण भाग असेल, खालापूरचा ग्रामीण भाग असेल, येथे ग्रामीण लोकांना आपल्या इथं सर्पदंश होतो, अपघात होतात, पण ह्या दोन्ही तालुक्यांमध्ये अत्याधुनिक सरकारी रुग्णालय नाहीये. आज आपल्या इथे कोणालाही सर्पदंश झाला तर आपल्याला मुंबई पुण्याला घेऊन जावं लागतं. आपल्या भागामध्ये अत्याधुनिक हॉस्पिटल बनावं असं मी सुधाकर भाऊ यांना विनंती करतो. मित्रांनो, कर्जत खालापूर तालुका हा निसर्ग संपन्न तालुका आहे. खरं म्हणजे ह्या तालुक्यामध्ये पर्यटनाला चालना दिली गेली पाहिजे, पण दरवर्षी पावसाळी पर्यटनाला बंदी लावतात आणि पर्यटनांचं नुकसान करतात, व्यवसायिकांचं नुकसान करतात. आपल्या प्रस्थापिकांनी ह्याकडे अजिबात लक्ष दिलं नाहीये. आपल्या प्रस्थापिकांनी ह्या बाबीकडे दुर्लक्ष केलेलं आहे. फक्त विकासाच्या घोषणा करायच्या, पण विकासाचे कोणतेही ठोस काम केलेले नाहीये. फक्त निधीचा खेळ आपल्या विधानसभा क्षेत्रामध्ये खेळण्यात आलेला आहे. आज कर्जत आणि खोपोलीला जोडणारा रस्ता कित्येक वर्षांनी अपूर्ण आहे. आज खोपोलीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक हे अपूर्णच आहे. आज कर्जत तालुका असेल, खालापूर तालुकाला असेल, तुम्ही गावांकडे रस्त्यांची अवस्था बघा, दयनीय अशी अवस्था रस्त्यांची झालेली आहे. फक्त प्रकल्प आणायची आणि ती अपूर्णच ठेवायची, हेच यांचं काम आहे. सुधाकर भाऊ यांनी 100 कोटीपेक्षा जास्त रुपये खर्च करून खोपोली आणि कर्जतमध्ये भुयारी गटार योजना आणली. रस्त्याच्या मधोमध कॉन्क्रीटचे रस्ते फोडून भुयारी गटार टाकण्यात आली. भाऊ, तुम्ही तर घोषणा करायला हवी, त्या भुयारी गटार गटारीतून सांडपाणी जात असलेलं दाखवा आणि 1 लाख रुपये इनाम मिळवा. कारण त्या भुयारी गटार योजनांमध्ये इनलेट्स कुठं सोडण्यात आलेले नाहीये. आणि त्या भुयारी गटारींचा फायदा असा असतो का ते भुयारी गटार योजना शहराच्या बाहेर नेऊन STP plant म्हणजे सिवेज ट्रीटमेंट प्लांट लावायचा असतो. असा कोणताही प्लांट त्यांनी लावलेला नाहीये. ती भुयारी गटार योजना 100 कोटीची योजना अपयशी झालेली आहे. मित्रांनो, आपल्याला जर खरंच विकास हवा असेल, आपल्याला जर खरंच परिवर्तन हवं असेल, आपल्याला जर खरंच बदल हवा असेल, तर माननीय सुधाकर भाऊ घारे हाच एक सक्षम पर्याय आपल्यासमोर उपलब्ध आहे. येत्या 20 तारखेला, येत्या 20 तारखेला मित्रांनो, ह्या सभेचे आपण सर्वांनी फोटो काढा, व्हिडिओ काढा, आपल्या ट्विटरवर पोस्ट करा, आपल्या फेसबुकला पोस्ट करा, फेसबुकला स्टोरी लावा. जास्त लोकांपर्यंत जाण्यासाठी आपण सोशल मीडिया.
भाऊ सभेच्या निमित्त हे सांगते आणि त्याची शाश्वती मागूनच भाऊंनी दिली, परवानगी दिलेली आहे की आपण नेत्यांची भाषणं थांबवू, परंतु युवकांना काय मांडायचे ते की आपण देखील मंचावरती यावं.
अर्थातच शहीद भाई कोतवाल, हुतात्मा हिराजी पाटील आणि त्यांच्या भाषण करतोय. आज मला माझ्या या ठिकाणी आजच्या या परिवर्तन सभेसाठी परिवर्तन सुरू करण्या अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, एक साधी गोष्ट सांगतो त्या की आपल्याला सुधा भाऊंनाच का आमदार करायचं. त्यातील एक बुजुर्ग माकड विचारतं की तो समूह विचारतं की तो समूह कोणाचा समूह आहे, तर तो म्हणाला की 100 वाघ आपल्यावर चाल कोणाचा समूह आहे, तर तो म्हणाला की 100 वाघ आपल्यावर चाल करून येत आहेत.
करून येत आहेत. ते बुजुर्ग माकड विचारतं, कारण की ज्या समूहाचं नेतृत्व एक वाघ करत असतो, शेळ्यांचा समूह होता, पण इथे असलेला या वाघासोबतचा समूह होता, पण इथे असलेला या वाघासोबतचा समूह सुद्धा मोकळ्या मैदानात आला काय, वाघ हा नेहमी वाघच असतो. मोकळ्या मैदानात आला काय, वाघ हा नेहमी वाघच असतो. आणि त्याची आणि प्रमुख उमेदवार असलेल्या उमेदवाराला एका अपक्ष उमेदवाराची भीती वाटणं हा सुद्धा या रक्तरंजित इतिहासाने ही भूमी पावन झाली. त्या शहीद भाई कोतवाल हुतात्मा हिराजी तेने सुधाकर भाऊ या कर्जत खालापूरमध्ये पहिल्यांदाच अपक्ष उमेदवार आमदार होणार, पहिल्यांदाच अपक्ष उमेदवार आमदार होणार आहे. एक आदरणीय नेते आहेत नितीनजी गडकरी, यांची काही दिवसांपूर्वी मी मुलाखत पाहिली. त्या मुलाखतीमध्ये त्यांनी सांगितलं की ज्या वेळेला आपल्या मुलीचं आपल्याला लग्न करायचं असतं त्यावेळेला आपण नवरा मुलगा शोधतो. तो नवरा मुलगा शोधल्यानंतर आपण त्याची चौकशी करतो, तो मुलगा कसा आहे, तो काय करतो, त्याला कोणतं व्यसन तर नाहीये ना, त्यांचं कुटुंब कसं आहे, त्याचा स्वभाव काय आहे, या सर्व गोष्टी आपण पाहतो. मग आपल्या मतदारसंघामध्ये पुढच्या 5 वर्षासाठीचा उमेदवार निवडताना आपण तो विचार करू नये का? कारण की ज्या वेळेला एखादा बाप आपल्या मुलीसाठी हा विचार करत असतो, त्याच्या मनामध्ये भावना असते की माझ्या मुलीचं भविष्य अंधकारात जाता कामा नये, मग पुढच्या 5 वर्षासाठी मी माझ्या मतदारसंघाचं, माझ्या गावाचं, माझ्या कुटुंबाचं, माझं स्वतःचं भवितव्य का अंधारात टाकू, म्हणून मला सुद्धा भावांना निवडून आणायचंय. तसंच एक दुसरं साधंसं उदाहरण देईल. आता आपली बरेच भाऊंनी त्यांचं जे पत्रक सगळीकडे आवाहन केलं त्यामध्ये भाऊंनी सांगितले की आताच्या विद्यमान आमदारांनी कामं केली, पण जी अपेक्षित कामं होती ती होऊ शकली नाही. भाऊंचा हा स्वभाव सुद्धा मला या ठिकाणी यासाठी आवडतोय की विरोधक जरी असले तरी चांगल्याला चांगलं म्हणावं. परंतु आता आपण शेतीची कामं उरकली असतील, आपल्या शेतावरती आपण शेतमजूर बोलवले असतील, हे शेतमजूर ते शेत कापण्याचं काम करतात, पण एका मजुराकडून आपल्याला अपेक्षा असते की त्याने 10 भाऱ्यांचं तरी कापायला पाहिजे, पण तो मजूर 4 आणि 5च भाऱ्यांचं कापत असेल तर 2 दिवसानंतर शेतीचं काम माझं पुन्हा येतं, तेव्हा मी एकाला फोन करतो की त्या दिवशी जो मजूर आला होता तो मजुरामध्ये एकाच्या चेहऱ्यावरती ताण असतो, एकाच्या चेहऱ्यावरती तणाव असतो, तो प्रचंड चिंताग्रस्त असतो, आणि दुसरा जो विद्यार्थी असतो त्याच्या चेहऱ्यावरती तुम्हाला तेज दिसतं, तो परीक्षेला जाहीर झाली त्यापासून आजपर्यंत नाही. आणि म्हणूनच मी या ठिकाणी सर्वांगीण विकासासाठी तुम्ही कोणत्या लागतं, पण ही रिक्षा लागतं, पण ही रिक्षा आपल्या सर्व
भूमिपूजन केलेलं आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन आमचा 14 वर्षाचा संघर्ष मध्ये बसणार आहे का?
आज त्या ठिकाणी आणलं, त्या ठिकाणी 3 आरक्षण पडलेले. आम्ही जीव तोडून सांगतो, त्या जागेवर आम्ही लिगली कोर्टामध्ये फाईट चालू आहे. म्हणजे एकंदरीत इथला असणारा मराठा समाज इथला 2 कोटी निधी दिला. आम्ही नगरपालिकेमध्ये चौकशी केली, असा इथल्या प्रस्ताव पद्धतीने केला. उद्या त्या 4 गुंठे जागेसाठी आरक्षण पडतोय, 2030 ला डीपी प्लॅन चेंज होतोय. मग पण आमच्या इथला भीमसैनिक तरुण आज सुशिक्षित आहे, त्याला कळलेला आहे. आज तो सातबारे करतो, भाव भावाची जमीन विकतो. ही 4 गुंठे जागा रस्त्यावर कोणी पण इथलं कार्यकर्ता गेला लगेच सांगेल किती गुंठे जागा आहे, आणि समाजाला सांगितलं 13 गुंठे जागा आहे. मग त्याचा बदला आम्ही या विधानसभेमध्ये 100% घेणार. आणि जो कोणी वल्गना करतोय का पूर्ण बौद्ध समाज त्यांच्या पाठीशी आहे, या स्टेजवर 95 बौद्ध समाज इथं उभा आहे. आमचा उमेश गायकवाड असेल, आमचा सुनील गायकवाड असेल, आमचा उत्तम भाई जाधव असेल, आमचा कुणाल गायकवाड असेल, आमचा सुशील जाधव असेल, आमचा आशिष खंडागळे असेल, आमचे सर्वच भीमसैनिक आमच्या भाऊसाठी आम्ही मैदानात उतरलेलो आहोत. बौद्ध समाजाचं वोटिंग, जे बौद्ध समाजाच्या वोटिंगवर राजकारण करण्याचं काम इथले आरामखोर लोक करतात, मी बौद्धांना अपील करतोय का आपले असे आरामखोर लोक येतील त्यांना विचारा आंबेडकर भवन जागा किती गुंठे आणि मग त्यांना उभे करा. आज त्यांच्याकडे प्रचाराला माणसं नाहीयेत. समाजाच्या माणसाकडे जातात, समाजाच्या माणसांना प्रश्न करतात तुम्ही आमच्या 13 गुंठ्याचा खेळ का केला म्हणून. आमच्या महापुरुषांनी जी लढाई या ठिकाणी केली आणि त्याचं भवन होण्यासाठी एवढा विरोध, तर मी या सभेच्या माध्यमातून आवाहन करतोय, भाऊंना पण देखील सांगतोय, आमच्या बौद्ध समाजाचा जाहीर पाठिंबा, जशी शिवशक्ती आणि भीमशक्ती एकत्र येते आणि ही शिवशक्ती आणि भीमशक्ती ही तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहील. आणि या मतदारसंघामध्ये ज्यावेळी पत्रकार परिषद घेतली, 10,000 लीड देणार, एखादा बोला हे वल्गना करतात, राजीनामा तयार ठेवा, अरे 10,000 सोड, 22च्या 22,000 आमचा मतदार हा भाऊच्या मागे आम्ही उभा करू. या ठिकाणी बरेचसे नेते मंडळी बोलणार आहेत. मी जाता आता एकच सांगेल का या मतदारसंघामध्ये आपण भाऊंचा हात धरून चाला, कोणाच्या पाया पडण्याची गरज लागणार नाही आपल्याला. आणि 20 तारखेला फक्त भाऊला जपा तुम्ही, येणाऱ्या 5 वर्ष जपण्याचं काम हे सुधाकर भाऊ नक्की करतील, हा आम्हाला विश्वास या ठिकाणी आहे. जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय पॅंथर, जय भारत.
सन्माननीय पुंडलिकजी शिनारे साहेबांना विनंती की या परिवर्तन सभेच्या निमित्ताने आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते पुंडलिकजी शिनारे साहेब.
रयतेचे राजे शिवछत्रपती महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिक्षणाचे दाते सावित्रीबाई फुले, महात्मा फुले आणि ह्या मंचावरती जे काही नेते मंडळी बसले सर्व पक्षीय, त्यांचं आता नाव घेण्यासाठी कसे हे सभा लवकरच बरेचसे कार्यकर्ते बोलायचे आहेत आणि आपले उमेदवार आहेत सुधाभाऊ घारे, त्यांनी डायरेक्ट रिक्षाच घेतलेली आहे आणि रिक्षा सुसाट निघाली आहे कर्जत खालापूर मतदारसंघ. मित्र, रणफुंकल्या ज्ञानाच्या बलावर आणि सोडविल्या गुलामगिरीच्या बेड्या या ब्रिटिश सरकारने या तमाम 140 कोटी जनतेच्या बेड्या सोडवलेल्या आहेत. तसाच या महागाईच्या बेड्या आणि भस्मासुराच्या बेड्या सुधाकर भाऊ सोडवल्याशिवाय राहणार नाही. घासल्याशिवाय धार येत नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार येत नाही तलवारीच्या पातीला आणि सुधाकर भाऊ शिवाय पर्याय नाही या मतदारसंघाला. मित्रो, बरेचसे नेते या ठिकाणी भाषण करणार आहेत, नुसतं भाषण करून काय होणार नाही, तर आपल्याला रिक्षा सुसाट न्यायचे. रिक्षाने पिकअप घेतलेला आहे दोन्ही मतदारसंघामध्ये, ही रिक्षा सुसाट धावणार आहे. मित्र, परिस्थिती आहे, शौर्याचा बाजार थांबवा आणि का सत्कारणी लावा, शौर्याचा बाजार थांबवा. मित्र हो, लढाई ही अटीतटीची लढाई आहे. अटीतटीच्या लढाईमध्ये सुधाकर भाऊ हे जवळजवळ रिक्षा घेऊनच पळालेले आहेत पुढे. मित्र हो, या महागाईला गाडण्यासाठी आपण या आमदाराच्या बरोबर, सुधाकर भाऊच्या बरोबर उभे होत. बेरोजगारीसाठी सुधाकर भाऊच्या बरोबर उभे होत. माझे ST, SC, OBC सर्व मतदार आज वाट बघतात का कालांतराने तरी कोणीतरी एक शिलेदार तयार होईल आणि आमच्या रोजीरोटीचा प्रश्न सुटला जाईल. मित्र व सुधाकर भाऊ हा रोजीरोटीचा प्रश्न तुमचा सोडवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
मित्र, कुरुक्षेत्रावरची लढाई आहे आणि ही लढाई कौरव पांडवांची लढाई आहे. 100 कौरव एका बाजू. हा माझा शब्द आखरी आहे. मित्र, बघा, या महागाईला महाराष्ट्र karjat khalapur मतदारसंघातले तमाम माझी जनता आतुरतेने वाट पाहत होती का विलक्षण हा आमदारकीचा कधी लागतोय, हा विलक्षण ची तारीख कधी ठरते. गेली 2 महिने 3 महिने या तारखेचा विलंब पुढे चालू होता आणि अपक्ष उमेदवार हा सुधाकर भाऊ नी अपक्ष उमेदवारी अर्ज भरला. मित्र, अर्ज भरल्याच्या नंतर या ठिकाणी बलाढ्य उमेदवार आहेत अशी लोक बोलतात, हा का? काही लोक बोलतात बलाढ्य, मी नाही बोलत, नाहीतर तुम्ही गैरसमज करून घ्या. पण विषय असा आहे का सुधाकर भाऊ हे नक्की जनतेचे प्रश्न जनताच्या तळागाळामध्ये माझा आणि त्यांच्या वडिलांचा संबंध आहे. कारण मी त्या भागामध्ये 1989ला पायी जायचो बीडला, माझी बहीण दिली होती म्हणून मी त्यांच्या वडिलांचे माझे संबंध आहे. म्हणून मलाही वाटला ना आमच्या पक्षालाही वाटला का एक तरुण तडफदार आपला एक शिलेदार या विधानसभेमध्ये जाणार आहे आणि तमाम या आदिवासी असो या तमाम जनतेचे प्रश्न या विधानसभेमध्ये.
तदनंतर शेतकरी कामगार.
आणि 40 वर्षामध्ये इथेच अनेक सभांना मी संबोधित केलेलं आहे. आणि 40 वर्षामध्ये इथेच अनेक सभांना मी संबोधित, पण सगळ्यामध्ये मोठी जाहीर करतो, जाहीर करतो. म्हणून मनपूर्वक आभार मानण्यासाठी उभा आहे, मी तुमचं अभिनंदन करण्यासाठी उभा आहे की तुम्ही अपक्ष उभं राहण्याचा योग्य उमेदवार मिळणार आहे की नाही. तुमची माझी म्हणजे चर्चा झाली. मनसे, स्वाभिमानी, रिपब्लिकन पक्ष, अनेक पक्षांनी तुम्हाला पाठिंबा दिला. त्यासाठी या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी, या मतदारसंघ भयमुक्त करण्यासाठी, म्हणून या निमित्तानं एवढंच सांगेन की आपण मतदान करणार आहोत. मग जो दान करतो त्याला पुण्य मिळतं, पण त्याच्या पाप पडतं. 20 तारखेला आपण जे मतदान करणार आहात.
ते सुधाभाऊंच्या घाऱ्या, सुधाभाऊंच्या पदरात की या मतदारसंघातला संपूर्ण आम मतदार, सगळी जनता एकाकडे लागतं, दूरदृष्टी असावी लागते. ती दूरदृष्टी सगळ्यांच्याकडे असतेच अशातला भाग. मी राजकारणामध्ये आहे, मी राजकारणामध्ये आहे. जिल्हा परिषद प्रभाकर पाटलांची मी पाहिली, जिल्हा परिषद प्रभाकर पाटलांची मी पाहिली. 11 वर्ष त्यावेळी जिल्हा परिषद शेतकरी, 11 वर्ष त्यावेळी जिल्हा परिषद शेतकरी कामगार पक्षाच्या ताब्यात आले. उपाध्यक्ष झाले, कामगार पक्षाच्या ताब्यात आले. उपाध्यक्ष झाल्यानंतर मी अनेक भाषणांच्या मध्ये सांगितलं की संधीचं सोनं संघाचा विकास केला ही जनता विसरलेली नाही. आज संघाचा विकास केला ही जनता विसरलेली.